जळगाव महानगरपालिकेतर्फे शहरातील सागर पार्क मैदानावर दिनांक तीन ते चा सात जानेवारी दरम्यान खानदेश महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या खानदेश महोत्सवाचे उद्घाटन तीन जानेवारी रोजी संध्याकाळी सात वाजता सागर पार्क मैदानावर खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, अभिनेत्री ऋतुजा शिंदे, महानगरपालिकेचे आयु आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्या हस्ते करण्यात आले. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी या खानदेश महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून जळगावकर नागरिकांनी हा खानदेश महोत्सव पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यामध्ये विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले असून खानदेशी कला, पाककला, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन या खानदेश महोत्सवात करण्यात आले आहे.
वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. खानदेश जय. खानदेशचा आवाज कसा असला पाहिजे? जय खानदेश. हा, आता जरा छान. आजच्या ह्या दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान व महिला बालकल्याण विभागाच्या माध्यमातून जळगाव शहर महानगरपालिकेने आयोजित केलेल्या ह्या महोत्सवासाठी उपस्थित आपल्या शहराचे विकास पुरुष सन्माननीय राजूमामा भोळे, या ठिकाणी ज्या खास करून आलेल्या आहेत त्या ऋतुजाताई शिंदे. तुमचं नाव मी आता बरोबर घेतलं आहे, प्रत्येकाने तुमचं नाव वेगवेगळं केलं पण मी व्यवस्थित घेतलं, ऋतुजाताई शिंदे. या ठिकाणी उप उपस्थित आयुक्त सन्माननीय ढेरे साहेब, आज विशेष वेगळं म्हणजे सन्माननीय श्रीमती ढेरे मॅडम पण या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही स्वागत आहे. या ठिकाणी उपायुक्त निर्मलताई गायकवाड, दुसरे उपायुक्त धनश्रीताई शिंदे, तिसरा उपायुक्त अश्विनीताई गायकवाड, सहायुक्त सुमितजी जाधव, तसेच अतिरिक्त उपाय याच्याशी माझं जवळचं नातं आहे. ज्यावेळेला मी दोन हजार नऊ ते बारा जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते त्यावेळेला पहिल्यांदा हा खानदेश महोत्सव ह्याच ग्राउंडवर भरला गेला होता. मला आजही तो दिवस आठवतो की उद्घाटनाला त्यावेळेला मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री त्या कार्यक्रमासाठी आलेले होते आणि तेव्हापासून तर आजपर्यंत हा महोत्सव या ठिकाणी साजरा होतो आणि जळगावकर त्याची नक्की वाट बघत असतात. हा महोत्सव नुसता फक्त खाद्यसंस्कृती नाही आहे, बचत गटांच्या माध्यमातून आज आपण सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी करतोय. ज्या सावित्रीमाईने मला ह्या स्टेजवर बसण्याची संधी दिली, जिने आम्हाला शिक्षणाचा वसा दिला, तिने वेळ प्रसंगी दगड धोंडे अंगावर घेतले, शेण अंगावर घेतलं, पण आज आमच्या महिलांना जे स्वाभिमानाने जगण्याची पायरी त्यांनी जी आम्हाला दिली, त्या सावित्रीमाईचं आज या ठिकाणी आपण नक्कीच अभिवादन त्या ठिकाणी केलं पाहिजे की जिच्यामुळे आज आम्ही हे जग बघतो आहोत. नाहीतर ह्या स्टेजवर बसायचा अधिकार आम्हाला कोणी दिला असता? त्या नसत्या तर कदाचित आम्ही इथपर्यंत पोहोचलो पण नसतो. त्यामुळे सावित्रीमाईला या ठिकाणी मी अभिवादन करते. आज सावित्रीमाईच्या जयंतीच्या निमित्ताने आज बचत गटांचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. हा कार्यक्रम पूर्वनियोजित होता, काही कारणामुळे आपल्याला पुढे सरकावा लागला, पण बचत गटाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने महिलांना एक व्यासपीठ मिळावं म्हणून हा खानदेश महोत्सवाचं या ठिकाणी खरं म्हणजे सादरीकरण केलं जातं. या महोत्सवाच्या माध्यमातून आमच्या बचत गटाच्या महिला माल उत्पादित करतात, पण त्याला बाजारपेठ मिळवण्यासाठी बऱ्याचदा महिलांना अडचणी येतात किंवा बाजारपेठ कशी मिळवावी, एखादा उत्पादन आपण तयार केल्यानंतर त्याचं पॅकेजिंग कसं करावं, कारण आजकाल तुम्हाला विविधतेने नटलेला असा हा खानदेश आहे. आमची बहीणाई जिने आम्हाला जीवन जगण्याचा संदेश दिला, आधी हाताला चटके मग मग मिळते भाकर, हा संदेश देणारी आमची बहिणाई आमच्या खानदेशातली, आमचं वैभव, आमच्या खानदेशीला एक रूप देणारी आमची बहिणाई. खानदेशीची भाषा ही फार गोड आहे. मला आजही आठवते जेव्हा मी पुण्याला गेले मामा, त्यावेळेला त्या ठिकाणी खानदेशच्या लोकांचा जो महोत्सव, जी कानबाई आपल्या घराघरामध्ये मध्ये आपण महोत्सव साजरा करतो, आमची खानदेशी कानबा कानाबाई पुण्यामध्ये पण आहे, कारण खानदेशी खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आहेत आणि कानाबाईचा उत्सव त्या ठिकाणी साजरा केला जातो. तो कानाबाईचा उत्सव आपल्या घराघरामध्ये त्या ठिकाणी साजरा केला जातो. विविधतेने नटलेलाच आमचा खानदेश या महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी विविध कलाकारांना या ठिकाणी या स्टेजने खूप लोकांना घडवलंय. दा मामाने जो उल्लेख केला शिवाजीराव पाटलांचा, त्या शाहिरांचा उल्लेख ह्या इथूनच मला वाटतं सुरुवात झालेली आहे. आमचा विनोद भाऊ ढगे आज ज्या पद्धतीने कार्यक्रम करतो त्याचंही ह्या ठिकाणी या स्टेजने या स्टेजने त्याला खूप मोठं त्या माध्यमातून केलंय. अशा विविध कलाकारांना ह्या खानदेश महोत्सवाच्या माध्यमातून एक लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम ह्या महोत्सवाच्या माध्यमातून झालंय. म्हणजेच बचत गटांसाठीच नाही तर अवघ्या खानदेशातल्या कलाकारांना पण एक देणारं व्यासपीठ म्हणून ह्या खानदेश महोत्सवाकडे बघितलं जाते. आणि महानगरपालिका गेल्या पाच वर्षापासून हा महोत्सव या ठिकाणी करतंय. खरं म्हणजे जळगावकरांना एक मोठी पर्वणी या माध्यमातून मिळते. आम्हा खानदेशनं भरीत शे, आमनी शेवभाजी पण शे, आमनी शेवभाजी जी तुम्हाला मुंबईपर्यंत पोहोचली ना ती आमना खानदेशमधूनच पोहोचेल. नाही तर शेवभाजी कोणले माहीत नव्हती, पण ती आमले खानदेशने लोकच परत पोहोचण्याचं काम त्या ठिकाणी करेल. आमना बिबडा ज्वारीना बिबडा.
भाजीमुळे, बिबड्यांमुळे हे जळगाव ओळखलं जातं. त्याच्यामुळे आमचं भूषण हे खानदेशचं नक्कीच राहिलेलं आहे. आणि असे कितीतरी पदार्थ असतील तर मला वाटतं एवढंच नाही, कलाकारमध्ये सुद्धा असेल की <clears throat> नगरदेवाचे, अ, शाहीर म्हणून आहेत, त्या शिवाजी पाटील जे शाहीर आहेत ती ओळख सुद्धा आपल्या खानदेशचे. असे कितीतरी कलाकार आपल्या जळगाव जिल्ह्यातून झालेले आहेत, खानदेशमधून झालेले आहेत. आणि मला वाटतं याला खानदेश काना म्हणून असं या नावाच्या खानदेशची आपली ओळख आहे. म्हणून या निमित्ताने आपला महोत्सव होतोय. मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण सर्व आलात आपण आज गर्दी कमी असेल पण मला वाटतं सर्व दर्दी लोक दिसत आहेत, म्हणून आपल्या सर्वांचं मनोपूर्वक स्वागत करतो.
आहे फोन चला लवकर.
आपण जास्तीत जास्त लोकांना आव्हान करावं, पत्रकार लोकांना, मीडियाला विनंती करेल की आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून लोकांनी या खानदेश महोत्सवाचा मला वाटतं आनंद उत्सव घ्यावा.
जरा.
इथे वेगवेगळे बाल कलाकार असतील, त्याच्यामध्ये जसं आमच्या आजच्या छोट्या मुलींनी आज वंदना म्हटली, गणेश वंदना इतक्या छान त्यांनी म्हटली, असे खूप कलाकार सुद्धा याच्यामध्ये भाग घेतील. मी त्यांचंही मनोपूर्वक स्वागत करतो. पुन्हा महापालिका आयुक्त त्यांच्या सर्व सहकार्याचं मनोपूर्वक त्यांना धन्यवाद देतो की हा खानदेश महोत्सव आपण सतत चालू ठेवताय आणि जळगावकरांसाठी एक आनंदाची मेजवानी, आपली खानदेशची ओळख मला वाटते निर्माण होते, म्हणून त्यांना मनोपूर्वक धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.